आज आपण पाहणार आहोत एक वेगळी आणि प्रेरणादायी बातमी शिक्षणातून प्रशासनाकडे जाणारा एक थेट अनुभव कोल्हापूर शहाजी लॉ कॉलेज येथील विद्यार्थी तेन... विद्यार्थ्यांनी हातकणंगले तहसील कार्यालयाला भेट दिली या भेटीत त्यांनी जमिनीच्या वादांबाबत पूरग्रस्त व्यवस्थापन आणि तहसील कार्यालयातील रोजच्या कामकाजाची सखोल माहिती घेतली तहसीलदार सुशील बेल्लेकर यांनी विद्यार्थ्यांना अतिशय छान मार्गदर्शन केलं तहसील कार्यालयात कोणते वाद येतात जन्म मृत्यू दाखल्यांची प्रक्रिया कशी चालते आणि सर्वात महत्त्वाचं युक्तिवाद कसा करावा या सगळ्याबद्दल बेल्हेकर यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उदाहरणासह माहिती दिली या चर्चेत अल्ताफ जमादार दीपश्री लोखंडे साजिद नदाब रजनी लोखंडे आणि विपुल लोखंडे हे विद्यार्थी सक्रियपणे सहभागी झाले होते शहाजी लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी प्रशासनाची जवळून ओळख घेतली आणि कायद्याच्या अंमलबजावणीचा खरा अर्थ अनुभवला भविष्यात हेच विद्यार्थी समाजात न्याय पारदर्शकता आणि प्रामाणिकपणाचं प्रतीक बनतील हीच खरी शिक्षणाची ताकद आहे प्रतिनिधी सागर जमने कुंभोज हातकनंगले तालुका स्पेशल रिपोर्ट किती पाणी सोडलं किती पाणी सोडलं तर किती कुठली वस्ती आहे सगळं डाटा आपण धरणात पाणी सोडतो ते सोडतो पाच हजार किशेकला किती पाणी येतं दहा हजार रुपये देत दा पंधरा हजार दे रुपये आणि मग धरणात्मक पाणी सोडायचं आपलं एक मेकॅनिझम आहे आता व्हॉट्सअप ग्रुप सोप्पं सोपं झालेलं तिकडनं पाणी सोडलं गेलं की व्हॉट्सअप ग्रुप पाणी सोडायचं आधी दोन तास की उद्या सकाळी नऊ वाजता इतकं इतकं पाणी सोडणार आहे आणि मग पाणी त्यापूर्वीच आपण काय करतो इतकं पाणी होणं तर ही घरचं जाणार असेल तर त्या लोकांना आपण तिथं हलवतो आणि शाळा आहेत आपल्या काही कारखाने आहेत त्यांचे गोडाऊन आहेत किंवा वाहतूद संघाचं जागा आहे तिथे नेऊन आपण त्याला ठेवतो हो